वाढीव टप्पा निधीच्या अंमलबजावणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर पाच जूनपासून शिक्षकांचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. शिक्षकांनी अखेर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची आज भेट घेतली आहे. शासन निर्णय होऊनही अद्याप निधीची तरतूद झाली नसल्यानं शिक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर शरद पवार यांनी तत्काळ हस्तक्षेप करत शालेय शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्र्यांसोबत बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. वाढीव टप्पा निधीच्या अंमलबजावणीसाठी सातत्यानं संघर्ष करणाऱ्या शिक्षकांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांची मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये भेट घेतली आहे. आज मंगळवार चोवीस जून रोजी शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं शरद पवार यांना निवेदन देऊन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याची तक्रार मांडण्यात आली आहे. आंदोलनाला पाच जूनपासून आझाद मैदानावर सुरुवात झाली असून शासनानं आजपर्यंत निधीसाठी कोणतीही ठोस तरतूद केली नसल्यानं शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. शरद पवार यांनी या निवेदनाची गंभीर दखल घेत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना तत्काळ फोन करून विषय स्पष्ट केला. जर शासन निर्णय काढला असेल तर तरतूद करणं अपरिहार्य आहे असं सांगत पवार मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांसोबत बैठक घेण्याची तयारीही व्यक्त केली आहे. या बैठकीसाठी मी स्वतः येतो असं सांगत पवार यांनी विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिलंय. यानंतर शिष्टमंडळानं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची जंजिरा बंगल्यावर भेट घेतली. शिक्षण विभाग सकारात्मक आहे, प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवले आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचंही या मुद्द्यावर सहकार्य आहे, लवकरच यावर ठोस निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन भुसे यांनी दिलंय. या शिष्टमंडळात खंडेराव जगदाळे, नरेंद्र काळे, सदानंद लोखंडे, मुक्ता आर्दड, संगीता राठोड, संदीप नरोटे, अमोल खरात, पुंडलिक रहाटे, वैजनाथ चाटे, अजय थूल, गजानन शिंगणे, संतोष पाटील, महेंद्र वाघमारे उपस्थित होते.